अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या सतरा जुलै रोजी आलेली आहे या आषाढ महिन्यातील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी एकादशी, ज्या एकादशीला आपण आषाढी किंवा देवशयनी एकादशी असं देखील म्हणतो. बघा, आषाढी एकादशी ही वर्षातून येणाऱ्या चोवीस एकादशींपैकी सर्वात महत्त्वाची आणि सर्वश्रेष्ठ एकादशी मानली जाते. या दिवशी व्रताला, वैकल्याला, उपासनेला, गोमातेच्या सेवेला, तुळशी मातेच्या पूजनाला, अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व आहे. खरं तर उद्या करायच्या बऱ्याचशा सेवा या मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मनात एखादी जर कठीण इच्छा असेल, कामात सतत एखादा जर अडथळा येत असेल, घरातील एखाद्या व्यक्तीचा जर विवाह जुळत नसेल, व्यवसाय असेल पण व्यवसायात जर मंदी आलेली असेल, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी गोमातेला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही एक वस्तू जर उद्याच्या दिवशी तुम्ही गोमातेला खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यातील असंख्य अडथळे दूर होतील. तुमच्या घरामध्ये असणारी जी गरिबी आहे किंवा जी दरिद्रता आहे ती नष्ट होईल आणि मनात असणारी कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. एकादशीचं जे व्रत आहे या दिवशी गोमातेच्या पूजनाला, गोमातेच्या सेवेला आणि गोमातेला काहीतरी गोडाचं खाऊ घालण्याला बघा विशेष महत्त्व आहे. असंख्य लोक जी एरवी तुम्हाला काही करताना दिसणार नाही, पण ती एकादशीच्या दिवशी आवर्जून गोशाळेत जातात. जिथे गोमाता असते तिथे बरीचशी चांगली चांगली लोक जातात आणि गोमातेची सेवा, आराधना करतात, पूजा करतात, गोमातेला काही खाऊ घालतात आणि त्याचं असंख्य पटीने मिळणारं जे पुण्य आहे ते मिळवतात. आता तुम्ही इतर वेळेस किंवा इतर एकादशींना जरी तुम्हाला ह्या सेवा करता येत नसेल किंवा खूप ठरवून मनात असूनही या गोष्टी नसतील जमतील, ठीक आहे, पण हा जो योग आहे ना आषाढीचा, हा वर्षातून फक्त एकदाच येतो आणि हा सर्वात शुभ, सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्याला गोमातेला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची. घराच्या आजूबाजूला जर असेल तर तिथे जा, जर तुमच्या गावाच्या बाजूला असेल तुम्ही तिथे जा, नाहीतर सिटीमध्ये लोक जे लोक राहतात तर असंख्य ठिकाणी तर गोशाळा झालेल्या आहे, तुम्ही गोशाळेत गेलात तरीही चालेल. सगळ्यात पहिली गोष्ट जी तुम्हाला सांगते बघा, आता तुमच्या प्रॉब्लेमनुसार, अडचणीनुसार तुम्हाला मी गोष्टी सांगणार आहे. तुमच्या घरात खूप जास्त दरिद्रता असेल, गरिबी काही केल्या हटत नसेल किंवा घरामध्ये पैस पैसा जो आहे तो टिकतच नसेल, तर त्याच्यासाठी ही पहिली सेवा तुम्हाला करायची आहे. याच्यासाठी बारा तुम्हाला हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. किती? बारा वेलच्या. तुम्हाला काय करायचे, देवघराच्या समोर बसायचे. भगवान श्री विष्णूंचा जर देवघरात फोटो असेल किंवा बाळकृष्णांचा फोटो असेल, विठ्ठल रुक्मिणीचा फोटो असेल किंवा रामाचा फोटो असेल, कारण हे सर्व अवतार जे आहेत ते भगवान श्री विष्णूंचेच आहेत. यापैकी कुठलाही फोटो किंवा मूर्ती देवघरात असेल तरीही चालेल.
ज्या तुम्ही बारा वेलच्या घेतलेल्या आहेत त्यातील सगळ्यात पहिली वेलची घ्यायची, उजव्या हातात ठेवायची, इच्छा व्यक्त करायची, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि ही वेलची जी आहे ती भगवान श्री विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायची. आता भग जर तुमच्या देवघरामध्ये यापैकी कुठलाच फोटो नसेल, कारण अशीही बरीचशी घरं आहेत की ज्यांच्या देवघरामध्ये फक्त आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असते, बाकी कुठलेच देव नसतात. असं काही असेल तरीही चालेल, तुम्ही स्वामींच्या समोर ही वेलची ठेवली तरीही चालेल, पण तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि देवघरामध्ये ही वेलची हिरवा वेलदोडा ठेवायचा आहे. पुन्हा दुसरी वेलची घ्यायची, पुन्हा ही वेलची अभिमंत्रित करायची, इच्छा व्यक्त करायची, विष्णू विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं, त्यानंतर हा वेलदोडा पुन्हा त्या मूर्तीच्या समोर ठेवून द्यायचा. असे बाराच्या बारा वेलदोडे तुम्हाला एक एक करत अभिमंत्रित करायचे आहेत आणि बारा वेलदोडे अभिमंत्रित करून झाले, भगवान श्री विष्णूंना किंवा देवघरात अर्पण करून झाले की त्यानंतर ते उचलायचे. एक पाव किलो पाव किलो पिवळ्या चण्याची डाळ घ्यायची आणि त्यामध्ये हे बारा वेलदोडे मिक्स करायचे आणि हे घेऊन कुठल्याही गोशाळेत जायचं आणि हे बारा वेलदोडे आणि त्यासोबत घेतलेली पाव किलो चणा डाळ आपल्या गोमातेला खाऊ घालायची. याने तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील दरिद्रता संपेल, तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी कुठेतरी कमी होईल आणि अखंड तुमच्या घराकडे पैशांचा ओघ वाढत राहील. अत्यंत प्रभावी सेवा. आता दुसरी सेवा, सतत कामात अडथळे येत आहेत, कितीही काही केले, कितीही प्रयत्न केले तरी अडथळे दूर होत नाहीयेत, कर्जाचा डोंगर दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, घरात काहीतरी <clears throat> बाधेचा म्हणजे बाधा आहे असं वाटतंय, घराला किंवा घरातील पैशाला किंवा तिजोरीला, लक्ष्मीला, मला स्वतःला कुणाची तरी नजर लागलेली आहे असं वाटत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही जर पांढरी रुई असेल, पांढरी रुई, दोन रुई असतात, एक पर्पल आणि सफेद म्हणजे पांढरी, तर तुम्हाला सफेद रंगाच्या रुईची थोडीशी फुलं घ्यायची. फुलं नसेल पानं घ्या, एक दोन तीन पानं घेतली तरीही चालतील. ही दोन तीन पानं घ्यायची, घरी आणून ती स्वच्छ धुवायची, पाण्याने स्वच्छ धुवायची. त्याच्यानंतर या पानांना एक चिमूटभर हळद लावायची, ठीक आहे. त्यानंतर ही पानं आणि या पानावरती गुळाचा खडा ठेवायचा आणि कुठल्याही गोशाळेला किंवा कुठल्याही आजूबाजूला गोमाता असेल तर तिथे जायचं आणि गुळाचा खडा आणि ही पांढऱ्या रुईची फुलं किंवा पानं गोमातेला खाऊ घालायची. याने कामातील सर्व अडथळे दूर होतील, कुणाची नजर लागली असेल तर ती नष्ट होईल, बाधांतून मुक्तता होईल, घरात सुख समृद्धी येईल आणि कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होईल. आता तिसरी सेवा, तिसरी सेवा आहे इच्छा प्राप्तीसाठी. एखादी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करायची आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला करायची आहे ही तिसरी सेवा. याच्यासाठी तुम्हाला पाव किलो अर्धा किलो चणा डाळ घ्यायची, ती थोडी उकडायची आहे, त्यात थोडं गूळ किंवा साखर घालायचं आहे, थोडंसं अर्धा एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि त्यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ गव्हाचंच घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मिक्स करायचं, त्याचा गोळा करायचा आणि जसं आपण पुरणपोळीला कसं आपण त्यात सार भरतो सेम त्या पद्धतीने या गोळ्यात या गव्हाच्या पिठाच्या गोळ्यामध्ये ही चणा डाळ आणि गूळ आणि तूप जे मिश्रण एकत्र केलेलं आहे ते त्याच्यामध्ये भरायचं. पुन्हा त्याचा गोला व्यवस्थित करायचा आणि त्याची पोळी लाटायची. आता ही जी पोळी लाटलेली आहे त्या पोळीच्या वरती वरती गुळाचा एक खडा ठेवायचा, ठीक आहे. वरती पुन्हा एक गुळाचा खडा ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला दुर्वा घ्यायच्या, एकवीस दुर्व्यांची एक जुडी घ्यायची. ही एकवीस दुर्व्यांची जुडी, गुळाचा खडा आणि ती पुरणपोळी ते घेऊन कुठल्याही गोशाळेत जायचं, जिथे गोमाता असेल तर आपल्या दोनही हातांनी तिला ते खाऊ घालायचं आणि खाऊ घालत असताना जी इच्छा असेल तर ती इच्छा तिला पूर्ण करण्यासाठी विनंती करायची किंवा तिला आपली इच्छा सांगायची. यामुळे तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. गायीच्या उदरामध्ये तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद, तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि या सेवेने तुम्हाला त्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे तुमच्या मनात कितीही एखादी कठीण किंवा कितीही एखादी मोठी इच्छा असेल ना तर ती इच्छाही पूर्ण होईल. बघा, तीनही गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा तीन सेवा सांगितलेल्या आहेत. कर्ज दरिद्रता असेल तर त्याच्यासाठी तो उपाय करा. तुमची इच्छा पूर्ण व्हायची असेल तर त्याच्यासाठी आत्ता सांगितलेला तो उपाय करा आणि जर अडथळे असेल तर त्याच्यासाठी सेवा उपाय सांगितलेला आहे. तुम्हाला तीनही सेवा तीनही उपाय करायचे असतील तर तुम्ही तीनही उपाय केले तरीही चालतील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, मात्र उद्याच्या दिवशी या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. कुणीही हा दिवस ही संधी चुकवू नका. प्रत्येकाने या गोष्टी आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.